परभणी तालुक्यातील दैठणा या गावामध्ये पोलीस ठाणे येथे एक जुलै रोजी नवीन कायदे अंमलबजावणी व जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी पोलीस ठाणे हद्दीतील अडोतीस गावातील पोलीस पाटील, सरपंच, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या जनजागृती कार्यक्रमाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बी आर बंदखडके, पोलीस उपनिरीक्षक विशाल सूर्यवंशी, बनशी मुलगीर, विठ्ठल कुकडे, विनोद मुळे, सतीश मोरे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी नवीन भारतीय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस अनुषंगाने जमलेल्या नागरिकांना मार्गदर्शन करून इतर सर्वांना जनजागृती करण्याचं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक बी आर बंदखडके यांनी केले. तसेच यावेळी जनजागृती रॅली काढण्यात आली. यावेळी केंद्रीय कन्या प्रशाला दैठणा येथील विद्यार्थिनी, शिक्षिका, शिक्षक सहभागी झाले होते. प्रतिनिधी शिवाजी शिंदेसह मी अबोली जोशी, D L P news, Daithana.